गणेशोत्सव आणि पुणे हे नातं किती जुनं आहे?
गाणपत्य संप्रदाय इथं बऱ्याच शतकांपासून इथं आहे. शिवाजी महाराजांनी इथे कसबा गणपतीचा जीर्णोद्धार करून हिंदवी स्वराज्याचा श्री गणेशा केला.
700 वर्षांपूर्वी गणपती साजरा करण्याचं स्वरूप कसं होतं?
पुणे शहरामध्ये आपल्याला काही गणपती मृगळ सापडतात. पुण्यामध्ये एक सरदार खासगीवाले होते, ते काही कामानिमित्त ग्वाल्हेरला गेले होते, जे आज मध्य प्रदेशात आहे. तिथं त्यांनी दरबारी गणेशोत्सव साजरा होताना पाहिला. त्याच्यानंतर टिळकांना असं वाटलं, मिरवणुकीमध्ये वाद तयार झाला की सगळ्यात पुढे कुठलं मंडळ असणार. टिळकांना बोलवून घेतलं. त्यांनी सांगितलं होतं त्याच्यानंतर त्यांच्या मागे खासगीवाल्यांचा गणपती असेल, जो खासगीवाल्यांचा गणपती आज नाहीये. कसबा गणपती जो आहे तो तांदळा स्वरूपातला आहे. तर एक प्राचीन पत्त्यांचा खेळ होता गंजिफा नावाचा, तर त्याच्यामध्ये एक हत्तीचा जो पत्ता असायचा, तर हत्तीचा फोटो त्याच्यात होता. त्या प्रकारचा चेहरा या गणपतीला दिलेला आहे. गणपतीमुळे सुद्धा पुण्याला कदाचित त्यांना सांस्कृतिक राजधानीचं स्वरूप दिलं असेल.
आलं.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात देशामध्ये दुष्काळ पडला तेव्हा तेव्हा या गणेश मंडळांनी त्यांना धान्य पुरवलंय, पाणी पुरवलंय.
असे कोणते गणपती आहेत की जे आवर्जून पाहायलाच हवे?
पुण्यामध्ये असे वेगवेगळ्या कॅटेगरीचे गणपती आहेत. हे संहार करणाऱ्या मूर्ती. मंडळाचा असा आहे की गणपती तीन राक्षसांवर वार करतोय असं सांगितलं जातं की ते तीन राक्षस म्हणजे डच, पोर्तुगीज आणि इंग्रज. एक गणपती सहकार नगरला तो वीर खंटाना सापडला आणि तो दशभुजा आहे.
पुण्यातल्या गणपतींची खूप रंजक आणि वेगवेगळी नावं सुद्धा आहेत.
काही गणपती असे आहेत की जे संस्थापकांच्या नावाने ओळखले जातात. दगडूशेठला अजून दोन नावं होती.